मित्रांनो, आज आपण आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहे. पहा, आंब्याचं झाड आहे आणि पूर्णपणे आंब्याला मोहर लागलेला आहे. आता आंब्याचा मोहराचं रूपांतर आंब्यामध्ये होणार आहे. जवळपास 90 ते 100% आंब्याला मोहर लागलेला आहे आणि या मोहराचं रूपांतर आंब्यामध्ये होणार आहे. मग तुम्हाला एक ह्या मोहराचं रूपांतर आंब्यामध्ये होण्यासाठी सर्वात महत्त्वाची प्रोसेस आहे पॉलिनेशन, परागीभवन. मग परागीभवन जर करायचं असेल तर तुम्हाला नैसर्गिक पद्धत काय आहे परागीभवनाची? पक्षी, लहान किडे, फुलपाखरू, मधमाशा ह्या झाडाहून त्या झाडावर, या फुलाहून ह्या फुलावर जर गेलं तर पॉलिनेशन नैसर्गिकरित्या होतं. मग त्यासाठी पॉलिनेशन, परागीभवन वाढण्यासाठी आपण एक देशी उपाय करणार आहोत. त्यामध्ये तुम्ही काय घेणं गरजेचं आहे, हा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका, तुम्हाला समजून जाईल. कसं करायचं, रात्री 1 लिटर ताक आंबवून ठेवायचं. आंबवलेलं ताक 1 लिटर घ्यायचं, त्यामध्ये पाव किलो गूळ आणि 10 ग्रॅम वेलची अशा तिन्ही कॉम्बिनेशन घेऊन औषध आपल्याला म्हणजे हे देशी उपाय आपण सांगत आहे, ह्यामध्ये बनवून ठेवायचं. हे बनवलेलं जे आहे त्याला फवारणी करायची. पण हे ताक आपण ताकच का घ्यायचं किंवा वेलची पावडर का घ्यायची किंवा गूळ पावडर का घ्यायचं, हे घेण्याचं कारण म्हणजे ह्या देशी उपाय आहे. ताकाचं काम काय माहिती आहे का, आपल्या आंब्याला आता परागीभवन होण्यासाठी ह्याकडे मधमाशा, फुलपाखरू, लहान सहान किडे या आंब्याकडे, मोहराकडे आकर्षले पाहिजे. त्यासाठी हे जे ताक आहे, ताकाचा सुगंधानं ह्या ठिकाणी हे जे किडे असतात, माशा असतात, त्या ठिकाणी अट्रॅक्ट होतात, त्यामुळे त्याचं परागीभवन वाढतं. आणि दुसरं म्हणजे आपण जे गुळ केलेलं आहे, गुळामध्ये गुळाच्या वासामुळं हे जे किडे आहेत, फुलपाखरू आहेत, मधमाशा आहेत, अट्रॅक्ट होतात. ह्याच्यासाठी आपण हे गुळ पावडर घेणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे वेलची, वेलचीचा सुगंध वास येतो, या वासामुळं पण हे जे कीटक आहेत त्या ठिकाणी या आंब्याकडे, या फुलोऱ्याकडे अट्रॅक्ट होतात आणि नॅचरली नैसर्गिकरित्या आंब्याचं पॉलिनेशन होतं, परागीभवन होतं. त्यामुळे हा उपाय एक नंबर 1 आहे. माझं काय म्हणणं आहे शेतकऱ्यांसाठी की तुम्ही हा देशी उपाय अनुभवा, हे देशी उपाय तुम्ही जाणून घ्या आणि सर्व शेतकऱ्यांनी अशा बघा हे कसं फुलोरा लागलेला आहे आणि जवळपास 1 महिन्यामध्ये याला आंबा लागेल. पण कसा माहिती आहे का, ह्या फुलोऱ्याचं रूपांतर 100% आंब्यामध्ये जर व्हायचं असेल तर हा देशी उपाय तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि ह्या आंब्याला कसं असतंय, काही मायक्रोन्युट्रिएंटची गरज असते, त्यामध्ये झिंक आहे, बोरॉन आहे, मॅग्नेशियम आहे आणि जे वेलची पावडर जे आहे ह्या मायक्रोन्युट्रिएंटचं कार्य करतं, त्यामुळे तुम्ही वेलची पावडर टाकणं गरजेचं आहे. आणि आपण जे गूळ टाकलेलं आहे, कसं असतं, मधमाशा, फुलपाखरू आणि किडे जे असतात ह्या गुढीकडे आकर्षिले जातात, त्यामुळं आपण हा गूळ टाकतो. आणि ताक काय करतं, ताक हे असं पदार्थ आहे, ताक अँटीबायोटिक म्हणून पण काम करतं, थोडक्यात एक बुरशीनाशक म्हणून सुद्धा हे काम करतं. त्यामुळे तुम्ही हा देशी उपाय सर्व शेतकरी, ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आंब्याची झाडं आहेत त्या शेतकऱ्याच्या आंब्याच्या झाडाला प्रत्येक आता आंब्याच्या झाडाला मोहर लागलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तो का इथं बघा, या आंब्याचं आता बारीक बारीक आंबे लागत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी तो का बघा, हे असं गळतं ना, असं गळालं नाही पाहिजे. त्यासाठी आपण हा देशी उपाय करत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकून आपण जो देशी उपाय केलेला आहे त्यामध्ये थोडक्यात सांगतो. 1 लिटर ताक, अर्धा किलो, अर्धा पाव किलो गूळ आणि 10 ग्रॅम वेलची हे संध्याकाळी आंबवून ठेवायचं ताक, ह्यामध्ये सगळं मिक्स करून तुम्ही हे बनवलेलं 1 लिटर औषध म्हणजे ताक, त्यामध्ये वेलची आणि गूळ पावडर तुम्ही 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करून घ्या, तुम्हाला 100% रिझल्ट जाणवेल. हा देशी उपाय तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.